स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह वरती. आणि असल्यामुळे ना डबल लाईव्ह चालू केलेली आहे. रेंज चालली नाही ना, प्रॉब्लेम होता. तुमचं काय झालंय का काय सचिन भैया? येतात, मला नाही सोडत ते अशा एकटीला. येतात थोडा वेळ, थोडा वेळ थांबा, येतात. मग काय काम चालू आहे सचिन भैया तुमचं? अजून नाही का? गोल गोल फिरायले का? तरी आता बाहेर आले. येतात, थांबा थोडा वेळ. निवांत म्हणले ना, निवांत असल्यावर येतात त्या. झाली आता गायब ती. नाही होतो गायब. जेव्हा मी लाईव्ह चालू करेल का, फक्त एखाद्या वेळेसच येत नाहीत त्या, सारखं येतात आता. गोविंद घोडके हाय, स्वागत आहे लाईव्ह वरती. बंद केली नाही सचिन भैया, रेंजच गेली. अनिशा ताई स्वागत आहे तुमच्या लाईव्ह वरती. आता अशात न अनिशा ताई शेतातले कामं चालू होते, त्यामुळे येणंच झालं नाही तुमच्या लाईव्ह वरती, सॉरी.
हो का <laughs> सचिन भैया? नाही हो, येतात सचिन भैया, येतात. थांबा थोडा वेळ थांबा, नाही जर आले तर मग जा. ताई ब्लर आहे. हो निशा ताई, थोडा नेटवर्कचाच प्रॉब्लेम यायला, तरी बाहेर आले बरं का. काही हरकत नाही. हो ना, सोडायला पण टाइम भेटत नाही कधी कधी. हो ना, आता सगळे झाले जवळपास, आता घरच्या डाळी हे ते करायला चालू इथं. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद भागवत हजारे. केलाय तिला मेसेज. बरं बरं सचिन भैया, अच्छा अच्छा. बरं निशा ताई, आज जर आले तर येईल हा, कारण आता घरीच आहे मी, येईल. महेश दादा पण आलता आत्ताच थोड्या वेळाखाली. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद निशाताई आणि तुमचा पण धन्यवाद. ओके ओके निशाताई. योगेश दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. कुठून आहात योगेश दादा तुम्ही? हॅपी रामनवमी कैलास दादा, तुम्हाला पण. राज दादा, अंबाजोगाई गावाचं नाव आहे माझ्या. मोहित दादा, मोहित दादा स्वागत आहे. छावा बघायची आहे, ऐकलेलं की खूप छान आहे म्हणून. हो निशाताई, वेळ भेटला का येईल. नाशिक निफाड, thank you तितक्या लांबून माझी लाईव्ह बघायलात. योगेश दादा काय करतात तुम्ही? कसला आवाज यायला निशाताई? म्हणजे शेतातला यायलाय का? म्हणजे आमचं राजमध्ये या ताई. बर बर रेखाताई येईल हा. आल्या का नाही रेखाताई बघा सचिन भैया. भागवत हजारे, जय भीम, जय भीम. पक्षी पक्षी हो का निशाताई? मग इथं ना पक्षीच आहे सगळे आहेत. आमचं शेत ना, घर पण शेतामध्येच आहे, आम्ही शेती पण करतो. हो का योगेश दादा, आम्ही पण शेतकरीच आहोत. सचिन भैया आणि रेखाताई तुमचं चालू द्या दोघांचं. हो निशाताई, thank you लाईव्हला आल्याबद्दल. काय करायलात निशाताई तुम्ही आता? चॅनलला प्लीज सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. गीताला बोलव. कोणती गीता रेखाताई?
<laughs> रेखाताई, पाहुणे आहेत आज घरी. हो का? कस काय निशाताई पाहुणे आले आज घरी? काय कार्यक्रम आहे का? <laughs> मुंबईचे आलेत का? बरं बरं निशाताई. ओम नम शिवाय निशाताई तुम्हाला. हर हर महादेव. आणि रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. कार्यक्रम नाही हो का? वहिनी आहे का रेखाताई? वहिनीचं नाव आहे का? बरं बरं रेखाताई, बोलवावं लागेल मग. याची जोडीच बोलवावं लागेल. ओम नमः शिवाय. Thanks. Sachin भैया, वहिनीला घेऊन या मग. फक्त यशोदाची वहिनी. बर बर सचिन भैया, माझ्या वहिनीला घेऊन या मग. जयवंत दादा नमस्कार, घरीच आहे मी. निशाताई बाय बाय. ओके, लाईव्ह आल्याबद्दल धन्यवाद. आणि कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेखाताई हस. एक आहे बघ लाईव्ह मध्ये. काय सचिन भैया, काय आहे लाईव्ह मध्ये? पंकज दादा शेतकरी आहोत. मैत्रीण जिथे आहे तिथं. पंकज दादा माऊली दादांना प्रवास करायलाय, तिकडच गेला काय की. जिथं मैत्रीण आहे तिथं बायकोला नसतं आणायचं. असं काही नाही सचिन भैया, मैत्री पण एकदम फ्री पाहिजे. कॉल आलाय, बाय. ओके रेखाताई. सचिन भैया पण जाते आता. नाही आला कॉल म्हणते सचिन भैया. मला माहिती आहे किती कॉल आलेत ते. कट करून नंतर या. किशन दादा ऐकत होतात का?
सचिन दादा म्हणायला रेखा ताईला, रेखा ताई उचलला. जयवंत दादा कुठून आहात? लाईव्ह आहे अंबाजोगाई. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद किशन दादा. आणि होईल तेवढं लाईव्ह घेण्याचा प्रयत्न करते किशन दादा मी. रेखा ऐकायला येतेस का? शुभम दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह वरती तुमचं. झालं का दुपारचं जेवण? रामनवमीच्या सगळ्यांना शुभेच्छा. नमस्कार. आहो ताई. एक बर बर, मित्राचा कॉल आला त्याला. कोणत्या मित्राचा आला? सचिन दादा तर इथंच आहे. हाय अनिल दादा, स्वागत आहे वरती. कसे आहात तुम्ही? मेसेज पण केला, कॉल पण केला. तोपर्यंत लाईव्ह संपणार. बर बर रेखा ताई, सचिन भैयाला बोलायचंय म्हणा तुमच्याशी, त्यांच्याशी बोला थोडं. अनिल दादा नमस्कार. किशन दादा अनिल दादा नमस्कार करायला आहे. अनिल दादा पण किशन दादाला नमस्कार करायलेत. लाईक डन केल्याबद्दल धन्यवाद अनिल दादा. कसे आहात अनिल दादा? झालं का दुपारचं जेवण तुमचं? मैत्रिणीचा का? बर बर. बर बर, बोला मग रेखाताई बोला. अर्जंट असलं तर बोला, नंतर या लाईव्ह वरती. बर बर रेखाताई. बर बर, घ्या घ्या कॉल. आत्ता जेवण झालं का? बर बर. अनिल दादा, पाणी भरपूर तुमचं विकत असेल ना आता, भरपूर ऊन लागायले. बर बर, गार असते का अनिल दादा पाणी गार असते का? म्हणजे फिल्टरच असते ते तर नॉर्मल असते ना?
किशन दादा, कॉमेंट्स टाका. गेलात की काय तुम्ही? निवांत असताना किशन दादा आता. थंडगार. बर बर. ताते भाऊ दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह वरती तुमचं. काय काम चालू आहे तुमचं आता शेतातलं? हो ना, रात्री आलतात ना, बघितलं मी तुम्हाला आणि मी पण तुम्हाला केलेलं आहे. बर सचिन भैया, यानंतर आणखीन. धर्मराज दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती तुमचं. झालं का जेवण तुमचं? माझं झालेलं आहे जेवण. बर बर सचिन भैया. माझ्या ताईंना, रेखा ताईंना आमचं आधीच असंच बोलणं होईना झालंय. हो ना दादा, थोडं नेटवर्कचा प्रॉब्लेम यायला आहे. रामकृष्ण हरी. हो ताई, झालं जेवण माझं. हनुमंत दादा, रामनवमीच्या तुम्हाला पण शुभेच्छा खूप. गावंडे दादा, रामकृष्ण हरी ताई, रामकृष्ण हरी दादा. हो ना हनुमंत दादा, नेटवर्कचा थोडा प्रॉब्लेम यायला, तरी पण ना असं घराच्या बाहेर येऊन बसलेली आहे मी. आहे हो का आता दिसायले का? तरी पण आता मोबाईल वरी धरलेला आहे. पण लाईव्ह तुमचं गाव कुठलं? आमचं काय करे दादा मी. तुम्हाला पण रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. सचिन भैया, रेखाताईला बोलू द्यावं मला. तुम्हाला पण रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. जेवढे काय रेणू दादा, तसं काही नाही, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, गर्दन प्रॉब्लेम नाही आहे. दादा, मी तुमची बहीण आहे आणि रेखाताई मैत्रीण आहेत ना. बोल की तायडे, तुमच्या दोघांचं चालू आहे सचिन भैया, काय बोलू मी? रेखाताईला माझ्याशी बोलायचंय म्हणा, त्यांना बोलू द्या. बोलायले रेखाताई वैतागून वैतागून चालल्या सचिन भैया तुम्हाला बरं का. तिची काय चौकशी करू, माझी बहीण आहे. हो ना सचिन भैया, मी पण खुश. दादा, तुमचं पण चॅनल आहे का? आमचे पण चॅनल आहे. हो का दादा? माझ्या ना एखाद्या व्हिडिओ खाली ना कॉमेंट्स टाका, मी तुमचं चॅनल पाहते आणि सबस्क्राईब पण करते. दादा, तुम्ही कुठून आहात हो? पहिल्यांदाच आलात ना माझ्या लाईव्हला? रेखाताई, जाऊ द्या, माझ्याशी बोला तुम्ही, पुन्हा बोला माझ्या भावाशी. आधी होती म्हणा रेखाताईची रोज लाईव्ह. आत घे ना तर रेखाताई.
गुरव दादा, स्वागत आहे लाईव्हवरती तुमचं. राजदादा, अंबाजोगाई गावाचं नाव आहे.
दादा खूप खूप धन्यवाद. अहमदनगर जिल्ह्यात कर्जत तालुका, कर्जत तालुक्यात श्री क्षेत्र आळंदी माझं गाव. यूट्यूबवर वारकरी संप्रदायामध्ये संत मुक्ताबाई रूपी बहीण मला लाभली, यशोदाताई तिचं नाव. धन्यवाद, धन्यवाद रेखाताई. पाणी प्यायचं तुला?